बाळ माझं कुठे? 8 दिवस झाले आस लावून बसले. इतकी यंत्रणा काम केली, माझं बाळ का सापडत नाहीये? मुख्यमंत्र्यांचा मुलासंग जर असं झालं असतं, एका दिवसामध्ये एका रात्रीतनं दुनिया इकडची तिकडची झाली असती.
काय झालं नेमकं? तुम्ही का आला तिकडे?
8 दिवस झालाय मुलगा माझा सापडत नाही आहे. पवायला म्हणून आज 8 दिवस झालेत बरोबर. तो पवायला म्हणून कॉलेजमधनं पेपर सुटल्यावर 11वीचे पेपर सुटले त्याचे, घरी आला तो, जेवण केलं, त्याच्यानंतर माझ्याशी बोलला तो. त्याच्यानंतर मुलांनी त्याला, मी नसताना मी मंडईमध्ये गेले, मला वाटलं मम्मा मला टी शर्ट घेऊन ये, म्हणले आणते बाळा, कुठं जाऊ नको. त्याला मुलांनी फसवून पवायला नेलं. त्याच्यानंतर ना मुलाचा अजून तक तपास नाही आहे. बाळ माझं कुठे? 8 दिवस झाले आस लावून बसले. पोलीस सांगता येतात की भेटेल भेटेल. इतकी यंत्रणा काम केली, माझं बाळ का सापडत नाहीये? कुठं कमी पडतंय? शासन कमी पडतंय, काय कमी पडतंय? मला हे म्हणायचंय. मुख्यमंत्र्यांचा मुलासंग जर असं झालं असतं, एका दिवसामध्ये एका रात्रीतनं दुनिया इकडची तिकडची झाली असती. माझं बाळाला 8 दिवस शोधायला, इतका 8 दिवस कशासाठी? का 8 दिवस लागलेत माझ्या बाळाला शोधायला?
तुम्ही राहता कुठे आणि तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला
मी पर्वती दर्शनमध्ये राहते,
मिसिंगची तक्रार
स्वारगेट पोलीस स्टेशनला.
मग तुम्ही तपासाबद्दल पोलिसांना विचारलं का?
काही नाही, ते म्हणतात आम्ही करतोय तपास, बस. मला तर काही माहिती नाही, तपास करतो फक्त.
मुलाचं काय नाव आहे तुमच्या?
राज गणेश जाते गावकर.
आणि तुम्ही आता इकडे का आले तिकडे?
बस, मला सुप्रिया ताईंकडून न्याय पाहिजे. मला मला ताई करतील, कारण एका आईच्या हाक आता एक आईच ऐकणार, त्या ऐकतील माझं, त्यांना त्या पण गुरुची तरी आई आहे, म्हणून मी त्यांच्याकडे आलेली आहे. बस, मला एकच आहे की मला पोलिसांकडून नाही होते.